16 किलो चांदी चोरीचा पर्दाफाश, पोलिसांनी चोरट्यास केले जेरबंद. चांदीच्या वस्तूची खरेदी विक्री करीत असलेल्या व्यावसायिकाची 16 किलो चांदीची असलेली बॅग एका ट्रॅव्हल्समधून लंपास केल्याची घटना मोदा येथील एका ढाब्याजवळ गुरुवार दिनांक 22 रोजी घडली होती. पोलिसांनी CCTV footage, तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे चक्क मध्य प्रदेशातून जाऊन 16 किलो चांदीसह एका आरोपीला अटक केली. बाकीचे दोघे फरार आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या यवतमाळ पथकाने केली. मुला खान रोशन खान, वय 38 वर्ष, राहणार पटेलपुरा, मध्य प्रदेश असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीला ताब्यात घेऊन पोलिसांनी कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने सदर चोरी त्याचे सहकारी आरोपी मुस्ताक उर्फ बिल्लू समशेर खान व शाहरुख खान रमजान खान, दोन्ही राहणार खेरवा, मध्य प्रदेश यांच्यासह चोरी केल्याचे त्याने कबूल केले. मुला खान याचे जवळून 16 किलो 168 ग्राम 7,68,788 रुपये किमतीचे चांदीचे दागिने जप्त केलेत. आरोपी मुला खान रोशन खान याला व जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या ताब्यात देण्यात आला. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाडवे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, सुनील खडांगडे, सुधीर पांडे, उल्हास कुरकुटे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, सतीश फुके, नरेश राऊत, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.